छत्रपती संभाजीनगर शहरालगत असलेल्या बाळापूर ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या एशियाड कॉलनी येथे सिमेंट रस्त्याचं उद्घाटन तंटामुक्ती समिती अध्यक्ष सुभाष पवार यांच्या हस्ते करण्यात आलंय. पावसामुळे माती रस्ता खराब झाल्यामुळे नागरिकांना अडचणीला सामोरं जावं लागत आहे. त्यामुळं ग्रामपंचायतच्या वतीनं सिमेंट रस्त्याचं काम या ठिकाणी हाती घेण्यात आलं आहे.
अरविंद धावणे यांचे घर ते भागवत जाधव यांच्या घरापर्यंत हा सिमेंट रस्ता करण्यात येत आहे. या प्रसंगी उपसरपंच अर्जुन जौक, युवा नेता सुरेश अवताडे, सामाजिक कार्यकर्ते गणेश वाघ, युवा नेता शरद पवार, ग्रामपंचायत सदस्य नीता गिऱ्हे, बाळासाहेब सूर्यवंशी, विजय साठे, भाऊसाहेब देशमुख, अरविंद धावणे, किरण कुलथे, रमेश साताळकर, अनिता कुलथे, अश्विनी देशमुख, वर्षा नरवडे, लता तौर, संगीता भावसार, सुनीता शिरसाट, दिनेश नरवडे, देविदास जौक, हरिश्चंद्र अमृत, भगवान वाघ, रामेश्वर आदमाणे यांच्यासह सर्व गावकऱ्यांची तसेच एशियाड कॉलनी नागरिकांची उपस्थिती होती. यानंतर बाळापूर ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या हिमालय शाळेजवळील कॉलनीत पेवर ब्लॉक बसविण्याच्या कामाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी तंटामुक्ती अध्यक्ष सुभाष पवार, उपसरपंच अर्जुन चौक, सुरेश अवताडे, गणेश वाघ, ग्रामपंचायत सदस्य नीता गिरे, बाळू गिरे यांच्यासह कॉलनीतील नागरिक महिलांची उपस्थिती होती. दरम्यान त्याआधी सकाळी एशियाड कॉलनी येथे सुरू असलेल्या एम आर जी एसच्या कामाची संबंधित अधिकारी कर्मचारी यांनी पाहणी केली, तसेच मजुरांशी संवाद साधलाय.